तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. तर नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे, SBI CBO Bharti 2025. भारतीय स्टेट बँकेत CBO पदाच्या 2964 जागाची भरती निघालेली आहे. सर्व काही सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आलात तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर टोटल जागा तुम्हाला कळाल्याच आहेत, 2964 जागा रिक्त आहेत. तर जास्त टाईम नाही घेता चला तर चालू करूया. पद क्रमांक पहिला, पदाचे नाव आहे सर्कल बेस्ड ऑफिसर CBO. पदसंख्या आहेत 2600 रेग्युलर प्लस 364 बॅकलॉग, अशा टोटल मिळून 2964 जागा रिक्त आहेत. तर शैक्षणिक पात्रता जाणून घेऊया. शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेत पदवी, बँकेतील 2 वर्षाचा अनुभव, एवढीच अट आहे. वयाची अट जाणून घेऊया. 30 एप्रिल 2025 रोजी 21 ते 30 वर्षे पूर्ण झालेले पाहिजे. SC STसाठी 5 वर्षे सूट आहे, OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. नोकरीचं ठिकाण ऑल ओव्हर इंडिया असणार आहे. फी जाणून घेऊया. मेन जनरल OBC EWSसाठी 750 रुपये फी असणार आहे. SC ST PWDसाठी फी नाही आहे. महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे 30 जून असणार आहे. परीक्षा जी आहे जुलैमध्ये होणार आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल, कळाला असेल तर लाईक करा चॅनलला, सॉरी व्हिडिओला लाईक करा. आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा आलेला आहात तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक देत आहे, जाहिरातीची PDFची लिंक देत आहे ना, ती पण तुम्ही बघू शकता. चला तर भेटूया पुढे व्हिडिओ.